Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार, मी आकांक्षा पाटील स्वराज्य मराठी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहुयात आजची एक महत्त्वाची बातमी.
जत तालुक्यातील संख येथील साहेबगोंडा शिवाप्पा बिराजदार यांच्या छप्पर वजा पत्र्याच्या घराला अचानकपणे आग लागून 10 लाखांची नुकसान झाल्याची दुर्दैवी घटना घडली. या घटनेत घरातील सोने, चांदी, रोख रक्कम, रेशन कार्ड, धरणग्रस्त दाखला, कागदपत्रे व संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले आहे. या घटनेनंतर बिराजदार कुटुंबीय उघड्यावर पडले होते. या घटनेची माहिती मिळताच चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी धाव घेत त्यांना आधार दिला. तातडीने घर बांधता यावे यासाठी 1000 विटा, जीवनावश्यक वस्तूंची किट, रोख रक्कम देत मदतीचा हात दिला. बिराजदार कुटुंबियांना मदतीचा हात द्यावा असे आवाहन यावेळी हरिभक्त परायण तुकाराम बाबा यांनी केले होते. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद मिळाला. संख येथील ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या वतीने संसार उपयोगी साहित्य, डबा, ताट, वाटी, मिक्सर, पाण्याची टाकी, ग्लास, जार, कोळपटणी, मिक्सरपासून कुकर आदी साहित्य दिले. बोऱ्याळ वस्ती येथील श्रीशैल बिराजदार यांच्या युवक संघटनांनी देखील संसार उपयोगी साहित्याची मदत केली आहे. यावेळी संख पतसंस्थेचे chairman Rajendra Halkude, vice chairman Shivappa Pujari, सचिव गुरुलिंगाप्पा दुगानी, अशोक कोट्याळ, चंद्रशेखर कळळी, शिक्षक सुभाष बिराजदार, मल्लिकार्जुन बिराजदार, जय हनुमान विद्यालय अंकलगी तालुका जत, माजी मुख्याध्यापक सदाशिव उमरानी, बाळकृष्ण टोणे, चन्नाप्पा आवटे, महादेव बिराजदार, रेवणसिद्ध पुजारी, विठ्ठल पुजारी, महेश निगडी, साबू बिराजदार आदी उपस्थित होते. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलसाठी अंबाना माळी, जत.
ग्रामीण बिगर शेती पतसंस्था या संस्थेने देखील माणुसकी जोपासत आज त्यांना पूर्ण म्हणजे सगळं मिक्सरपासून कुकरपर्यंत सगळे लागणारे भांडे या कुटुंबाला त्यांनी मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून केलेलं आहे. खरोखरच त्यांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे की अशा संघटनांनी देखील अशा जेव्हा जेव्हा असे प्रसंग घडतात त्यावेळेस सर्वांनी पुढाकार घेऊन जर हे घर उभारणे, हे घर उभारून तेवढ्या जोमाने परत सक्षम होणे ह्यासाठी सर्वांनी मदत करणं अत्यंत गरजेचं आहे. मी पतसंस्थेचे चेअरमन, संचालक मंडळ ह्या सर्वांच कर्मचारी वगैरे यांचा सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की पुन्हा एकदा हे घर उभारण्यासाठी आपण सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद.